नमस्कार मित्र हो, आजचं पुस्तक आहे घनघन तो घंटानाद. मूळ पुस्तक आहे for whom the bell tolls. मूळ लेखक आहेत अर्नेस्ट हेमिंग्वे. अनुवाद केला आहे दी बा मोकाशे यांनी आणि प्रकाशक आहेत मेहता पब्लिशिंग हाऊस. मार्था गेलहॉर्न पहिल्यांदा प्रख्यात साहित्यिक अर्नेस्ट हेमिंग्वेला भेटली तेव्हा ती ऐन तारुण्यात होती, तर हेमिंग्वे उभा होता 40च्या उंबरठ्यावर. तरीही ती पाहताच बाला कलिजा खलास झाला अशी काहीशी त्याची अवस्था झाली. हेमिंग्वे एव्हाना जागतिक साहित्य क्षेत्रातील उभरता तारा म्हणून उदयास आला होता. फ्लोरिडातल्या की वेस्टजवळ तो राहायचा. तिथल्या स्लॉपी जोज बारमध्ये मनमुराद मद्यपान करायचा. तिथे येणारे पर्यटक त्याला भेटायला पाहायला धडपडत, स्वाक्षरीसाठी गराडा घालत. एके दिवशी हेमिंग्वेची चाहती असलेली मार्था ही पत्रकार त्याला भेटायला आली. ती यादवी युद्धाचं वार्तांकन करायला स्पेनला निघाली होती. जाण्यापूर्वी तिला हेमिंग्वेचे आशीर्वाद घ्यायचे होते. हा पठ्ठ्या मात्र या देखण्या चाहतीवर प्रथम दर्शनातच लट्टू झाला. तिच्याबरोबर आपण ही यादवी युद्धाचं वार्तांकन करायला जावं अशी उबळ त्याला आली. लागलीच अमेरिकन नॉर्थ या वृत्तपत्रासाठी पत्रकार म्हणून तो स्पेनला रवानाही झाला. स्पेनमधल्या यादवी युद्धाबरोबर त्यांचं प्रेमही फुलत गेलं. ते वर्ष होतं 1937. पुढे 1940मध्ये प्रकाशित झालेल्या जागतिक कीर्तीच्या for whom the bell tolls या अभिजात कादंबरीची प्रेरणा ही मार्था ठरेल असं तेव्हा कोणालाही वाटलं नव्हतं. या कादंबरीतील नायिकेचं पात्र हेमिंग्वेनं मार्थाच्या व्यक्तिमत्वावर बेतलं. युद्ध आणि प्रेमाचं मनोज्ञ चित्रण करणारी ही कादंबरी ऑक्टोबर 1940मध्ये प्रकाशित झाली आणि काही महिन्यातच तिच्या लाखो प्रती हातोहात खपल्या. याच वर्षी त्यानं दुसरी पत्नी पॉलिनशी काडीमोड घेतला आणि मार्थाबरोबर तो तिसऱ्या लग्नासाठी बोहल्यावर चढला. त्याचं हे लग्नही 4-5 वर्षावर टिकलं नाही. मात्र for whom the bell tolls नावाचं एक अस्सल साहित्यरत्न जगाला सापडलं. ही या प्रेमाची, लग्नाची कमी मोलाची फलनिष्पत्ती नव्हती. शिवाय मार्था ही यथावकाश तोलामोलाची कादंबरीकार आणि अनेक युद्धांचं वार्तांकन करणारी 20व्या शतकातली आघाडीची युद्धवार्ताहर म्हणून गाजली.
तिची ओळख तिनं स्वतंत्रपणे तयार केली. हेमिंग्वेच्या सावलीत आपली वाढ खुरटू दिली नाही. पुढे वयाच्या 89व्या वर्षी आजारपणाला कंटाळून तिनं हेमिंग्वेसारखाच आत्मघात करून घेतला. मानव हा तसा सदा संघर्षशील प्राणी. संघर्षानं संयमाची मर्यादा ओलांडली की तो हिंसाचारात रूपांतरित होतो. म्हणून मानवजातीचा इतिहास पाहिल्यास तो लढाया, युद्ध, महायुद्धांनी भरलेला दिसतो. पृथ्वीतलावर कोठे ना कोठे सतत लढाया, युद्ध, शीतयुद्ध सुरू असतात. अशा संघर्षाचं नेतृत्व करणारे स्वतःचा अहम गोंजारत, महत्वाकांक्षेला तेल पाणी घालत सामान्य माणसाला युद्धाच्या खाईत खेचत राहतात, त्याची फरफट करतात. हे इतिहासानं पाहिलं आहे, नोंदवलं आहे. तरीही आपण इतिहासापासून काही शिकत नाही. एखादा हुकुमशाह येतो, लोकांचे रोजचे जगण्या मरण्याचे प्रश्न बाजूला सारून राष्ट्रवादाचे गोडवे गात जनतेला पागल बनवतो, संघर्षासाठी तयार करतो. धर्म, जात, वंश, प्रदेश अशा कशाचीही ढाल करून सामान्य जनतेला युद्धाच्या वणव्यात समिधेसारखं स्वाहा करणारे हे नेते मात्र सुरक्षित राहतात. यथेच्छ सत्ता भोगतात, वारेमाप संपत्ती कमावतात, विलासी आयुष्य जगतात. याचं भान लोकांना सारं उद्ध्वस्त झाल्यानंतरच येतं. म्हणून नंतर कितीही भ्रमनिरास झाला तरी त्यांच्या त्यांच्या काळात हिटलर आणि मुसोलिनीसारखे हुकुमशाह तिथल्या जनतेला महानायक आणि उद्धारकर्ते वाटत होते. उशिराचं शहाणपण बऱ्याचदा बिनकामाचं ठरतं ते असं. पाश्चात्य तत्ववेत्ता जॉर्ज संतायना म्हणतो तसं, जे इतिहासापासून काही शिकत नाहीत त्यांना तो पुन्हा भोगावा लागू शकतो. त्याची भविष्यवाणी खरी ठरवणारी इतिहासाच्या पुनरावृत्तीची अनेक आवर्तनं जगानं, मानवजातीनं पाहिली आहेत आणि अज्ञानाच्या डोहात तरंगणाऱ्या स्वमग्न जनतेमुळे पुढेही ती होतच राहतील. रक्तरंजित इतिहास केवळ इतिहासाच्या पुस्तकात बंदिस्त राहत नाही. संवेदनशील साहित्यिकांच्या नजरेतूनही तो जगापुढे येतो. काव्य, महाकाव्य, कथा, कादंबऱ्या, चित्रपट, नाटकांच्या माध्यमातून युद्धात होणारी मानवतेची होरपळ साहित्यिक, कलावंत दाखवत राहतात. जागतिक वाङ्मयाचं अक्षरदालन अशा सकस युद्ध साहित्यानं नटलं आहे. युरोप, अमेरिकेतल्या अनेक साहित्यिकांनी युद्धाची दाहकता जवळून अनुभवली. बरेच जण या युद्धात मानवतेच्या बाजूनं लढले. अर्नेस्ट हेमिंग्वे त्यातलाच एक. अनेक लढाया, संघर्षातले त्याचे अनुभव साहित्यरूपानं जगापुढं आले, अजरामर झाले. A Farewell to Arms, For whom the bell tolls ही त्याची काही मोजकी उदाहरणं. स्पेनमधील यादवी युद्धावर आधारलेल्या for whom the bell tolls या कादंबरीची दखल जगातील एक अव्वल युद्ध साहित्य म्हणून घेतली गेली नसती तरच नवल. आपल्या अनोख्या अल्पाक्षरी प्रासादिक शैलीसाठी हेमिंग्वे ओळखला जातो. या शैलीचा कळसाध्याय त्यानं या कादंबरीत गाठल्याचं जगभरातल्या समीक्षकांनी मान्य केलं. सन 1936 ते 1939 दरम्यान स्पेनमध्ये यादवी युद्ध भडकलं होतं. दुसऱ्या स्पॅनिश प्रजासत्ताकाच्या राजवटीविरुद्ध राष्ट्रवादी गटानं बंड पुकारलं. या गटाला स्पेनमधील अनेक प्रतिगामी राजकीय पक्षांचा, चर्चचा पाठिंबा होता. फ्रान्सिस्को फ्रँकोच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी गटाने प्रस्थापित स्पॅनिश रिपब्लिकन सरकारविरुद्ध युद्ध सुरू केलं. या बंडखोरांना नाझी जर्मनीच्या ॲडॉल्फ हिटलरनं आणि इटलीच्या बेनितो मुसोलिनीनं पाठिंबा दिला. तत्कालीन सोव्हिएत युनियननं स्पॅनिश प्रजासत्ताक सरकारच्या आणि त्यासाठी लढणाऱ्या गनिमांच्या बाजूनं लढण्यासाठी सैन्य पाठवलं. जगातील सर्वात रक्तरंजित युद्धापैकी एक मानल्या गेलेल्या या गृहयुद्धात 5 लाख लोकांचा बळी गेल्याचं मानलं जातं. अखेरीस लोकशाही मार्गानं स्थापन झालेलं सरकार उलथवून राष्ट्रवादी गटाच्या फ्रँकोनं स्पेनमध्ये हुकुमशाही प्रस्थापित केली. दुसऱ्या महायुद्धाच्या आधी आपल्या युद्ध साहित्याची चाचणी घेण्यासाठी हिटलर आणि रशियानं या यादवीचा उपयोग करून घेतल्याचं मानलं जातं. सध्या रशियाचं युक्रेनच्या बाबतीत काय सुरू आहे हे आपण पाहतो आहोतच. अमेरिकेतील एक तरुण प्राध्यापक रॉबर्ट जॉर्डन या युद्धात कम्युनिस्टांच्या पाठिंब्यावर लढणाऱ्या गनिमांच्या मदतीसाठी स्पेनमध्ये दाखल झालेला असतो. त्याला सुरुंग पेरण्याचं, उडवण्याचं चांगलं ज्ञान असतं. कम्युनिस्ट नेत्यांच्या सूचनेनुसार तो माद्रिदजवळच्या पर्वतराजीतील मोक्याच्या रस्त्यावरील एक पूल उडवण्याची मोहीम आखतो. त्यामुळे शत्रूची रसद रोखली जाणार असते. राष्ट्रवादी गटाविरुद्ध लढणारे अनेक गनिम पर्वतराजीत लपून बसलेले असतात. त्यांची मदत घेऊन रॉबर्टला पूल उडवण्याची कामगिरी फत्ते करायची असते. तेथील एका टोळीचा म्होरक्या पाब्लोला पूल उडवण्याची मोहीम पसंत नसते. तो रॉबर्टला विरोध करतो. या पाब्लोची प्रेयसी पिलार आणि टोळीतील इतरही सदस्य रॉबर्टच्या पाठीशी उभे राहतात.
तेथेच रॉबर्टला आपलं प्रेम मेरिया भेटते. तिच्यावर फ्रँकोच्या सैन्यानं पाशवी अत्याचार केलेले असतात. तिच्या मातापित्याची निर्घृण हत्या केलेली असते. ते मानसिक धक्क्यातून ती अद्याप सावरलेली नसते. पूल उडवल्यानंतर लष्करी कारवाईत आपला मृत्यू होऊ शकतो याची जाणीव असलेला रॉबर्ट या अनिश्चिततेची जाणीव मेरियाला सतत करून देत असतो. तितकाच तो तिच्यावर मनोभावे प्रेम करतो. साधारण 3.5 दिवसांचं एक कथानक असलं तर हेमिंग्वेनं ते दीर्घ कादंबरीच्या रूपात सुरेख फुलवलं आहे. रॉबर्ट आणि मेरिया यांच्यातली प्रेमाची वर्णनं, संवाद त्या काळी अमेरिकेसह जगभर गाजले. ही कादंबरी पहिल्या दुसऱ्या महायुद्धात सर्वस्व गमावलेल्या, नैराश्यात बुडालेल्या तरुण पिढ्यांची बायबल ठरली. उभयतातील प्रेमवर्णनं, प्रेमविषयक तत्त्वज्ञान, युद्धानं निर्माण केलेल्या अनिश्चिततेच्या झळांमध्येही प्रेमाचा जाणवणारा ओलावा याचं प्रभावी चित्रण हेमिंग्वेनं पानोपानी रंगवलं आहे. ते मुळातून वाचणं अधिक चांगलं. त्यातला हा एक उतारा. डोंगरावरच्या माळरानावरील झुडपातून ते जात होते. रॉबर्ट जॉर्डनला आपल्या पायांना घासून जाणारी झुडपं कळत होती. मांडीवर टांगलेल्या पिस्तुलाचं वजन कळत होतं. डोक्यावर उन्हं कळत होती. डोंगरावरून येणारा थंड वारा पाठीला कळत होता. बोटात बोटं अडकवून घट्ट धरलेला मेरियाचा हात कळत होता. तळ हाताला तळहात लागलेला, बोटं गुंफलेली, मनगट एकमेकाशी लागून बसलेली. त्या तळहातामधून, त्या बोटांमधून असं काही बाहेर येत होतं, असं आल्हाददायक. शांत समुद्रावरून पाण्याची जराही हालचाल न करता हवेची पहिली लहर यावी तसं, इतकं हळवं, ओठांवरून पीस फिरवावं तसं, किंवा हवेत झुळुकही नसताना पान पडावं तसं, इतकं तरल की ते फक्त बोटांनाच कळावं. तरल असून इतकं भारलेलं, इतकं मस्तीला आलेलं. उन्हं तिच्या सोनेरी केसात चमकत होती, तिच्या मानेच्या कर्दळीवर पडली होती. तुर्कस्थानसह काही देशांनी या पुस्तकावर सरकारविरोधी साहित्याचा शिक्का मारून बंदी आणली. विशेष म्हणजे मानवी स्वातंत्र्याचा उद्घोष करणाऱ्या अमेरिकेतही सुरुवातीला या कादंबरीवर निर्बंध आणले गेले. तिथल्या टपाल खात्यानं या पुस्तकाची टपालं स्वीकारू नयेत असंच फरमानच काढलं. प्रतिष्ठेच्या पुलित्झर पुरस्कारासाठी for whom the bell टोल्सला सन 1941मध्ये नामांकन मिळालं. निवड समितीनं एकमुखानं या कादंबरीची पुरस्कारासाठी शिफारस केली. मात्र निवड समितीचे प्रमुख निकोलस मरे बटलर यांनी ही कादंबरी आक्षेपार्ह असल्याचं सांगून विरोध नोंदवला.
शेवटी त्या वर्षासाठी कादंबरी गटात कोणत्याही पुस्तकाला पुरस्कार दिला गेला नाही. पुढे सन 1952मध्ये हेमिंग्वेच्या The Old Man and the सीला पुलित्झर मिळालं. जुन्या पिढीतील नामवंत साहित्यिक दी बा मोकाशी यांनी मराठीत घनघनतो घंटानाद या नावानं या कादंबरीचा सरस अनुवाद केला आहे. या पुस्तकाची दुसरी आवृत्ती मेहता पब्लिशिंग हाऊसनं अलीकडेच प्रकाशित केली आहे. या कादंबरीवर सन 1943मध्ये हॉलिवूड पट आला आणि तो चांगला गाजला आहे. सॅम वूड यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं. गॅरी कूपर या निळ्या डोळ्यांच्या तगड्या अभिनेत्यानं रॉबर्टची भूमिका संयतपणानं साकारली आहे. स्वीडनची गुणी अभिनेत्री इन्ग्रिड बर्गमननं मेरियाच्या भूमिकेत छान रंग भरले आहेत. हा चित्रपट यूट्यूबवरही उपलब्ध आहे. चित्रपटाला ऑस्करसाठी तब्बल 9 नामांकनं मिळाली. त्यापैकी एक पुरस्कार पिलारची भूमिका साकारणारी ग्रीक अभिनेत्री कॅटिना पँक्सिनो हिला मिळाला. याशिवाय 2 दूरचित्रवाणी मालिका, एक संगीतिका, आकाशवाणीवरील एक श्रुतिका अशी आशयाची भरभक्कम रसद या कादंबरीनं मनोरंजन क्षेत्राला पुरवली. सन 2012मध्ये हेमिंग्वे अँड गेलहॉर्न हा या दोघांची प्रेमकहाणी सांगणारा चित्रपट आला. सौंदर्यवती निकोल किडमननं मार्थाची भूमिका ताकदीनं वठवली आहे. उन्मत्त रांगड्या हेमिंग्वेच्या भूमिकेत क्लाईव्ह ओवेन हा दूरचित्रवाणीवरचा कलाकार शोभून दिसतो. हेमिंग्वेची ऐट, त्याचा उन्मत्तपणा अनुभवायचा असेल तर हा चित्रपट जरूर पाहावा. इंग्रजी साहित्य विश्वात हेमिंग्वे नावाची जादू 21व्या शतकातही कायम असल्याचंच हे निदर्शक. मानवी जीवनात कितीही अनिश्चितता असली तरी प्रेम अमर असतं, अपार असतं. हृदयाच्या देठातून ते कोणी खोडून काढू शकत नाही. किंबहुना जगण्याची उर्मी म्हणजे प्रेम, जगण्याची ऊर्जा म्हणजे प्रेम. रॉबर्ट जॉर्डनला मरण समोर दिसत असतानाही त्याचा आणि मेरियाचा सुरू असलेला प्रेमोत्सव हेमिंग्वेनं ताकदीनं चितारला आहे. त्याच्या अक्षरवैभवाची मोहिनी कादंबरीभर पसरली आहे. सामान्य माणूस अनिच्छेनंच युद्धाला सामोरा जातो, ती त्याची निवड नसते. त्याला खरी गरज प्रेमाची, आत्मिक समाधानाची आणि शांतीची असते. तरीही जगाच्या दीर्घकालपटलावर युद्धखोरांचंच वर्चस्व राहिलं आहे. आपला इतिहास आणि वर्तमानही युद्धाने बरबटला आहे. मानवी आयुष्य मातीमोल ठरवणाऱ्या, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांना तिलांजली देणाऱ्या संघराला नाकारण्याचं धैर्य मानवजातीनं कधीतरी एक होऊन दाखवायला हवं.
For whom the bell tolls Robert आणि मेरियाच्या प्रेम कहाणीतून हाच संदेश देऊ पाहते. तो कधी आणि कसा ग्रहण करायचा यावरच आपलं, येणाऱ्या पिढ्यांचं भवितव्य अवलंबून आहे, हे आपण लक्षात घेऊ. तो सुदिन.